आणि सगळ्यांनी वीस जानेवारीला मुंबईला चला कारण आता मुंबईला जायचं आतापर्यंत दोन कोटी मराठ्यांना आतापर्यंतच ही मराठ्यांची लढाई आता जिंकत आली त्यामुळे सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी मुंबईकडे चला घरी बसून आता उपयोग होणार नाही कारण आयुष्याचं पोरांना जर आरक्षण द्यायचं असलं तर आता ही शेवटची आरपारची लढाई केल्याशिवाय पर्याय नाही ऐंशी टक्के हा लढा जिंकत आणलाय विजयाचा बुलाल मराठ्यांच्या पोराच्या अंगावर शंभर टक्के पडणारे आता मराठ्यांच्या नोंदी उबीशी आरक्षणात सापडल्यात त्यामुळे मराठ्यांना आता आरक्षणात येण्याचं कोणी रोखू शकत नाही त्यामुळं आपल्या बांधवांनी समजून घ्या आता इथं काही धनगर बांधवांनी सत्कार केला म्हणूनच सांगतो धनगर बांधवांच्या आरक्षण ओबीसी आरक्षणातून धनगर बांधवाचा आणि वंजारी बांधवांचा म्हणजे एन टी आणि विजे एन टी असा प्रवर्ग वेगळा केलेला आहे त्या वेगळा केलेल्या प्रवर्गाला कोणीच हात लावू शकत नाही देवाला तरी पण नाही त्यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही हो एकटाच छगन भुजबळ ओबीसी आरक्षण खातोय तिथं जागा आहे मराठ्यांची शिल्लक फक्त तो सांगतोय आमची एस टी फुल झाली एस टीत बसायला जागा नाही गाडीत जागाच नाही म्हणतो सगळे शिटप्यार झालेत त्याने काचा लावून घेतल्यात दारं लावून घेतलीत आत एकटंच बसलेले फक्त बाहेर सांगतोय एस टी फुल झाली आम्हाला वगदीवर दार उघडून आत फुलं आहे का नाही ते ते सवय लागली त्याला तेव्हा राजकारणी माणूस ते राजकीय फायद्यासाठी बाकीच्या गोरगरीब बांधवांचा वापर करून घ्यायला लागला त्यामुळं आता ते तुमचा प्रश्न आहे तुम्ही समजून घ्यायचं आहे नाही घ्यायचं परंतु सत्य जे आहे ते नाकारायचं नसतं कधी त्याला म्हणलं मग मी सुद्धा चॅलेंज केलं ओपन त्याला तुला जर तो ओबीसीचा नेता मानतो तुला जर गोरगरीब धनगर बांधवांचा एवढा कळवळ आहे तर त्यांच्या मागणीबद्दल धन थोटोच सांग की त्यांच्या माझ्या मागणीला पाठिंबा आहे म्हणून आत्तापर्यंत पाच महिने झाले तो म्हणलासुद्धा नाही की धनगर बांधवांच्या पाठिंबा मागणीला माझा पाठिंबा म्हणून मी तरी या पाठ्यानं चौंडीत जाऊन सांगितलं की धनगराच्या बरोबर आलं येणान द्वेष पसरायला लागलं कामाना धामाचं काहीचं आणि त्याच्या केशी एक के एक कमी करून घ्यायला लागलाय ते कारण तो राजकीय फायद्यासाठीच काम करतोय आहे त्याला मी वचता दे त्याची काही काळजी नाही मराठा बांधवांसाठी नाही परंतु ओबीसी बांधवालासुद्धा तो खाऊ देत नाही आरक्षण त्यामुळं सगळ्यांनी आरक्षण समजून घेणं खूप अगोदर गरजेचं आहे त्यामुळं त्यांच्या आरक्षणाला आपला धक्का लागत नाही परंतु त्यांचा प्रश्न त्यांच्यापैकी आपण लढायला तयार राहा आपल्या नोंदी सापडल्यात चौपन्न लाख नोंदी आत्तापर्यंत मराठा ओबीसीत असलेल्या नोंदी सापडल्या शासकीय नोंदी असून जर मराठ्याला आरक्षण मिळणार नसलं तर हे मराठ्यावर अन्याय आहे उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला सांगतो तुमची जमीन जर कुरण मध्ये सापडली सातबारा बारा जर कुरणमधला असला तर तुम्हाला जमीन कुरण मध्येच द्यावा लागणार आहे तुम्हाला तिकडे बीडला किंवा उस्मानाबादला दिली चालन का तुम्हाला कळत नाही का मी काय बोलत आहे तुमच्या पोरांचं भविष्य लाजायचं फिजायचं बंद करा जसं शेतात काम करून पोरं मोठे करावं लागते शेतात काम केल्याशिवाय पोरं मोठे होणार नाही म्हाताऱ्या माणसांपासून माता मावल्यानं सुद्धा आरक्षण समजून घ्या ज्या ज्या माता मावल्याने आरक्षण समजून घेतलं ना अशी एक बी सभा नाही आपली की तिथे तीन लाख मावल्या आहेत म्हणून महिलांनीच अर्ध ग्राउंड भरत आहे आणि पाठचे पाच वाजू इकड़। इकड़ ते या ते काय वाजू त्यांच्या लक्षात आलाय आता आपले पोरं ह्या आरक्षणामुळे मोठे होणार यांच्या लवकर लक्ष देत मी यांना फाट्यावर बसायला हवं लागली पोरं पोराचा कार्यक्रम वाजून गेला इकडं इकडं पोरांना नोकऱ्या लागणार बिगर कामाचा फसवी देत मला हे काहीच काम नसतं यांना मुद्दाम सांगतोय तुम्हाला यांना इथून मागं आता नाही बरं का इथून या मागं यांना मुलांना तुम्ही बैठकी केल्या हे म्हणतात काम आहे काय काम यांना पैठण फाट्याला बसलेली असते कवावी यांना कशाचं आम्ही काम नाही काय नाही हे शेतात जात नाहीत काय नाही कुंकड शेंगा आणते जाऊन कुंकड नाही यांलाच मग नुसत्या गप्पा ठोके ते आणि मे बी लि कलाकार आहे मी आणला बेदारकीला फोन करू करू रात्री बाराला आणि तीनला फोन करायचं मग यांना मी बी आता तेवटने आले थोडे तुम्ही सुद्धा यांच्याकडे जरा काही लक्ष ठेवा आरक्षण मिळूच त्यांना आता उद्यापासून काम लावा हे तुम्हालाच भेटत दुसरं कुणाला भेट नाही मला चांगलं माहिती यांचा खटका आहे यांना सगळ्यांना कामाला लावा यांना ला रोज सांगायचं शेतात आम्ही जातो तुम्ही शेतात येऊ नका म्हणा आपल्या पोराला आरक्षण मिळायला पाहिजे तुम्ही गावोगावी जाऊन मराठे जागी करा एवढीच संधी आता आपल्या पोराचं कल्याण करायचं आपल्याला आणि हे एक दोन दिवसाचा विषय नाहीये आयुष्याचं आरक्षण मिळून जाणार आहे पोराला पोरं जर एका टक्क्या लोकल्या ना घरी रडतच यायला लागले नोकऱ्याच नाही राहिल्या मराठ्याच्या पोराला त्यामुळे आरक्षण गरजेचं आहे ते आपण जिंकलंय आता चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याला चार लोकांनी जरी लाभ घेतला एका नोंदीचा तरी दोन कोटी मराठ्यांना आत्ताच आरक्षण मिळालं दोन कोटी मराठ्यांना आत्ताच आता थोडी लढाई राहिली फक्त सरसकटसाठी राहिली ज्याच्या नोंदी नाही मिळाल्यात त्याच्यासाठी राहिली मुंबईकड निघालेत मराठी आता वीस तारखेला वीस जानेवारीपर्यंत सगळे कामावर घ्या सगळ्यांना मुंबईकडे मावश्य हो यांना मुंबईकडे पाठा यांना घराकडे येऊन तेच नाही कातून कवर लावून गेलायचं त्यांना नीट बाहेर नाही गमा कारण आपल्या पोहराचं कल्याणी हे नाही इकडंच गप्पा आण फाट्यावरच सगळं वाटलं व्हायची आली पोरांची यांना सगळ्याला मुंबईकडे काढायचं आणि तुम्ही इथं घरी राहणार सगळ्या तुमच्या मथे घेऊन चाललो आम्ही आता मुंबईला त्यांना का तिकडं काही त्रास दिला इकडं नेत्याच्या ने दारात चकलाच घेऊन बसायची का चपलाच खाली पाडीन म्हणायचं नेत्याला माया जर तिकडं पोरांना काही झालं तर इकडची खिंड आता तुम्हाला लढवायची आणि तिकडची आम्ही लढणार मरुच तर वापस येणार नाही शब्द येतो मला आरक्षणच घेऊन येतो आता त्याशिवाय सुट्टे नाही फक्त <स्थाथा> या मराठ्यांच्या जीवावर लढतोय मी यांनी इकडे शांतनाका बसू आता इथं राहणार इकडची बाजू लढवायची तिकडं राहणारा तिकडची मी बीडच्या मायऱ्याला सहज म्हणलो म्हणलं कदाचित जर आम्हाला तिकडं आडविलं त्रास दिला तर इकडची खिंड तुम्हाला लढवायची कोणत्या पक्षाचा आमदार मंत्री असं त्याच्या दारात देऊन बसायचं चपलाच घेऊन बसायचं त्या महिला म्हटलं त्याला नुसतं जवळच थॉबडच फोडी छापला आणि महिला जे अशा तुटून पेटल्या जातात त्यावेळी कोणाचं ऐकायला तयार नाहीत आणि स्वतःच्या पोराचं वाटप होत असलं तर कोण ऐकणार आहे मग तुम्ही तरी कशामुळे ऐकायचं हे काय शेतात काम केलं तर बारा महिन्याचा विषय परंतु आरक्षण हे पिढ्यानं फार आयुष्याचं कल्याण आहे पोरायचं त्यामुळे आता सुट्टी नाही मुंबईला जाणार आहेत वीस तारखेला जे येणार आहेत त्यांनी रियाली द्यायची जे पोरं येणार आहेत त्यांना गाड्या गावकार्याने करून द्यायच्या आपल्या स्वतःच्या वर्ग जे पोरं जाणार आहेत त्याला आपलं पोरग चाललं असं समजायचं चा दुसऱ्याचं समजायचं नाही सगळ्यांनी त्या गाड्याचा खर्च उचलायचा आणि त्याला वाटा लावायला सगळ्या गावांनी थांबायचं वीस तारखेला कुरण मधल्या मा एकाही माणसाने घरी राहायचं नाही शेतात सुद्धा नाही सगळ्यांनी कुलप लावायच्या अंतरवाली द्यायचं कारण तुम्हाला ह्या लोकांना वाटा लावायला यायचं गोदापट्ट्याचं एवढंच काम आहे एकशे तेवीस गावात जे पोर करोडोच्या संख्येने मुंबईत झाले त्यांना वाटा लावायला तुम्ही यायच अंतरवाली बसून गेवराईपर्यंत जरी एक दिवस उपाशीरायची वेळ आली तरी येऊ द्या पाणी सोबत घ्या पाणी पेत चला येताना ज्यांना यायचं नाही ते वापस या महिला बरं का यांना माघारी फिरून द्यायचं माघारी घरी फिरून ला डकलून लावा तिकडे तर पुढं व्हाय म्हणा तिकडं यांना इकडं नाही येऊ द्यायचं सगळ्यांनी तुम्ही तुमची बाजू सांभाळा आम्ही आमची सांभाळतो आता आरक्षण मिळवायचंय फक्त वीस तारखेला आठ वाजता सकाळी सगळं गाव अंतरावलीत पाहिजे एकाना सुद्धा घरी जायचं नाही मग तुम्हाला डबे कधी जेवायला घ्यायचे असले तुम्ही घेऊ शकता वाटा स्वयंपाक करा पण वाटा लावायला तुम्हाला त्या रॅलीला गेवराईपर्यंत यायचं आहे मग तिथून वापस या बाकीचे जे रॅलीत मुंबईला येणार आहेत ते तसंच पुढं जलते आणि बाकीचे वापस नाही तर अडून अडून घे तुमचे ही जे माघरी जेंठोआ बारीक यांना नाही आल्याने परत घुसकून तिकडे आमच्यात लावा कारण आता ही फाईट आपल्या पोरा स्वतःच्या पोराची आणि मी या गोरगरी मराठ्यांच्या पोरासाठी लढतो आहे या तुमच्या गावातल्या जवळपास सत्तर टक्के लोकांना माहिती आहे मी कशी माझी जेवाची बाजी लावतोय मी भेद बी नाही आणि मागं पण सरकत नाही आता मग पाय चिंग एकदा तरी मी हटलो ना माझं नकच उडून गेलं पण इतकं पियलेलं होतं ते पिलेलं होतं ते पाया निभारचे पडून त्याने असे म्हणजे फोटो काढायचे ना आता आलं त्याने असे ठोकर राहिले मग नकच वर गेलं त्याला खूप पुढं रेटिल पण ते पोहोतं मला रेटरच पुढं दे तर मग अन्नक वर गेलं मी हटत नाही मी माझ्या जीवाचे नाही परवा करत फक्त तुम्ही एकजूट वाढवा फोन करताना सगळ्या मित्राला पाहुण्याला फोन करा आणि त्याला काय आणि काय नाही यांना काय विचारू आरक्षणाची तयारी करा याच्यावर भर द्या आता प्रत्येकांना फोन लावला की दिवसातून वीस तीस तरी फोन इतरांना लावायचे महाराष्ट्रभर जिकडे पाहुण्याचं खरं आरक्षण भेटलं का ते इकडून तिकडून सगळे फोन केला पाहिजे मग असं होतं मी फोन होतो मला आले ना कोणाचे पाहुण्याचे तेव्हा तुम्ही लावले जे त्यांना काय चाललंय विचारायचं नाही आपल्यात लयचे चित्र लोक आहेत फोन आले किंवा केला म्हणतात काय चाललं तुमचं तुम्ही काय करायचं नाही दे काय चाल भाकर खाल्ली का उपशी मरून देईन त्याला चला काय विचारतो भाकर खाल्ली का आता ते नाही विचारायचं आता महाराष्ट्रातले आपल्या स्वतःच्या घराघरातले पूर आता मोठे झाले पाहिजेत हेच विचारायचं तुमच्या गावात आरक्षणाची वीस जानेवारीला रॅली जाणार आहे याची काय तयारी सुरू आहे हेच विचारायचं इतकं येड लावून घ्या स्वतःला आरक्षण मिळेपर्यंत नंतर तुम्हाला काय करायचं करा राजकारण करा नाही तिकडे काय करतो तो राजकारण नाही नेता नाही घेता नाही ना कोणी नाही स्वतःचे पोरं मोठं करायला कुणी येत नाही सावधवा वीस जानेवारीला सगळं गाव अंतरवाली लिया सगळे वाट गेवरावे पर्यंत लावायचे बाकीचे वापस या आणि उद्यापासून तयारी करा आपल्या गावातून जास्तीत जास्त लोक मुंबईकडे निघाले पाहिजेत आता माग सरकू नका आता जर तुम्ही कष्ट नाही केले तर आयुष्यातून पोरं उठतील एवढं लक्षात ठेवा धन्यवाद काय करून गेला इकडं इकडं पोरांना नोकऱ्या लागणार बिगर कामाचा फसवी देत मलाही